या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज तीन बातम्या महत्त्वाच्या आहेत. पहिली बातमी म्हणजे आज सकाळी सोनम वांगचूक यांच्या पत्नीचा हेबियस कॉर्पस अर्ज सर्वोच्च न्यायालयाने ऐकला. तातडीने काही निर्णय त्यांनी दिला नाही, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे या अर्जामध्ये न्यायमूर्तींनी केंद्र सरकारला नोटीस काढलेली आहे. आता केंद्र सरकारला या प्रकरणी उत्तर द्यावं लागेल आणि मग आठवड्याभराने या प्रकरणाची पुन्हा सुनावणी होईल. दुसरी गोष्ट म्हणजे आज दुपारी चार वाजता बिहारमधल्या निवडणुकांच्या तारखा निवडणूक आयोगाने जाहीर केल्या, जो आपला मुख्य विषय आहे. पण त्याआधी मला तिसऱ्या बातमीबद्दल एक कडकडीत निषेध करायचा आहे. आज सकाळी साडे अकरा वाजता या देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न एका वकिलाने सुप्रीम कोर्टात केला. हा प्रकार अत्यंत धक्कादायक होता. हा वकील हिंदुत्ववादी होता. त्याचं नाव आहे राकेश किशोर आणि त्याचं वय आहे सत्तर वर्ष. लक्षात घ्या, हा माथे फिरू नाही. तो जे काही बोलत होता त्याची एक आयडिओलॉजी आहे, त्याचं एक तत्वज्ञान आहे. हल्ला केल्यानंतर जेव्हा सुरक्षा रक्षक त्याला बाहेर घेऊन जायला लागले तेव्हा तो असं म्हणाला की सनातन धर्म का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. याचा अर्थ स्पष्ट आहे, हा माणूस सनातन धर्माचा समर्थक आहे, हिंदुत्वाचा समर्थक आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने गेल्या शंभर वर्षात जे विष या देशामध्ये पेरलं आहे त्याचंच हे फळ आहे, लक्षात घ्या. असा माणूस धर्मांध तर असतोच, पण तो भयंकर जातीयवादी असतो. म्हणून त्याने या देशातले दलित सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला केलेला आहे. हा भारतीय संविधानाचा अपमान आहे. खरं तर या माणसाला कठोर शिक्षा व्हायला हवी आणि पोलिसांनी त्याला ताब्यातही घेतलं होतं, पण न्यायमूर्ती भूषण गवई यांनी मोठं मन दाखवलं आणि या हल्लेखोराला माफ केलेलं आहे, त्याच्यावर पोलीस केस घेऊ नका असं त्यांनी सांगितलेलं आहे. मित्रो, मात्र बार काउन्सिलने या वकिलावर कारवाई केलेली आहे, त्याची सनद रद्द केलेली आहे. यापुढे हा जातीयवादी वकील आपली प्रॅक्टिस करू शकणार नाही. अशा प्रवृत्ती या देशामध्ये अजूनही आहेत आणि त्या वाढतायत. ही खरं तर अत्यंत शर्मेची गोष्ट आहे. जे लोक सनातन धर्माचा दावा करतात किंवा सनातन धर्माचे आपण समर्थक आहोत असं म्हणतात, त्यांना काही नियम कानून लागू होत नाहीत का, हा खरा प्रश्न आहे. आणि गेल्या काही दशकामध्ये या लोकांचा आत्मविश्वास बळावला आहे, म्हणूनच अशी कृत्य त्यांच्या हातून होतात. त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे, जी होत नाही म्हणूनच ते अशी कृत्य करण्याची धाडस करतात. असो, न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावरचा हल्ल्याचा हा प्रयत्न मगाशी मी म्हटल्याप्रमाणे निषेधार्ह आहेच, पण असं कृत्य कुणीही कुणाबाबतही करू नये अशी इच्छा आपण व्यक्त करायला हवी. लोकशाही देशामध्ये काही संकेत असतात, काही सभ्यता असतात, त्या शंभर टक्के पाळल्या गेल्या पाहिजेत. असो, आता वळूया वळूया बिहार निवडणुकीकडे. बिहार निवडणुकीच्या तारखा आज मुख्य निवडणूक आयुक्तांनी जाहीर केल्या. सहा नोव्हेंबर आणि अकरा नोव्हेंबरला दोन फेऱ्यांमध्ये बिहारमध्ये निवडणूक होणार आहे. सहा आणि अकरा नोव्हेंबरला मतदान होईल आणि चौदा नोव्हेंबरला मत होईल. फार जास्त फेऱ्या निवडणूक आयोगाने ठेवलेल्या नाहीत, तरी सुद्धा सर्व मतदान एका फेरीत करावं अशी बिहारमधल्या काही राजकीय पक्षांची मागणी होती, ती मान्य झालेली दिसत नाही. बिहारमधली ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. याचं कारण निवडणूक आयोगाने मतदार याद्यांची खास पडताळणी केल्यानंतर होणारी ही पहिली निवडणूक आहे. एस आय आर, मतदार याद्यांची पडताळणी म्हणजे एस आय आर, ज्या आपण स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन असं म्हणतो, त्या एस आय आरमुळे किती वाद निर्माण झाले गेल्या काही महिन्यामध्ये हे आपल्याला माहिती आहे. गेल्या तीन चार महिन्यात एस आय आरची सातत्याने चर्चा होत होती. या एस आय आर विरुद्ध अनेकांनी, योगेंद्र यादव, महुआ मोईत्रा, अनेकांनी, मनोज झा आर जे डीचे खासदार, सुप्रीम कोर्टात यांनी धाव घेतली आणि एस आय आरमधल्या त्रुटी ज्या आहेत त्या सुप्रीम कोर्टासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. निवडणूक आयोगाची भूमिका या एस आय आरच्या बाबतीत अत्यंत हटवादीपणाची होती. त्यांनी नागरिक आहोत किंवा आपण मतदार आहोत यासाठी जे पुरावे मागितले होते ते बिहारमधल्या गरीब, दलित, आदिवासी जनतेकडे मिळतील अशी शक्यता नव्हती. आधार कार्ड स्वीकारा असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं. शेवटी सुप्रीम कोर्टाने ते निवडणूक आयोगाला मान्य करायला लावलं. पासष्ट लाख मतदार वगळले होते. यापैकी काही जण मृत झाले, काही जण बिहार सोडून गेले, काही जणांची नावं डुप्लिकेट होती असं सांगण्यात आलं.
पासष्ट लाख मतदारांचा तपशील काही निवडणूक आयोगाने आपल्या वेबसाईटवर टाकला नव्हता, जाहीर केला नव्हता. निवडणूक आयोगाने तपशिलासकट ही सगळी यादी तुम्ही वेबसाईटवर टाकली पाहिजे आणि केवळ केंद्रीय वेबसाईटवर नाही तर राज्याच्या वेबसाईटवर सुद्धा टाकली पाहिजे असा आदेश निवडणूक आयोगाला दिला आणि निवडणूक आयोगाच्या हटवादीपणाला तडाखा दिला. आज निवडणुकीच्या तारखा जाहीर करण्याआधी मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी काल बिहारमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी असं सांगितलं की या एस I आरमुळे निवडणूक याद्यांचं शुद्धीकरण झालेलं आहे. आता हे शुद्धीकरण म्हणजे नेमकं काय याचं उत्तर मात्र त्यांनी दिलं नाही. ते गोल गोल बोलत बसले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की निवडणूक याद्यांमध्ये घुसखोर बसलेले आहेत. घुसखोर हे या देशाचे नागरिक नाहीत, ते परदेशी नागरिक आहेत, बांगलादेशातून आलेले आहेत किंवा पाकिस्तानहून आलेले आहेत आणि ते निवडणूक याद्यांमध्ये काहीतरी बनावट कागदपत्र देऊन मतदार झालेले आहेत. त्यामुळे या घुसखोरांना बाहेर काढण्यासाठी या एस I आरचा उपयोग होणार आहे असं निवडणूक आयोगाचं म्हणणं होतं. नरेंद्र मोदींचं हेच म्हणणं होतं. त्यांनी आपल्या भाषणामध्ये हा महत्त्वाचा मुद्दा केला होता. पण एस I R पूर्ण झाल्यावर किती घुसखोर सापडले याचा काही आकडा निवडणूक आयुक्तांना सांगता आला नाही. पत्रकारांनी पुन्हा पुन्हा हा प्रश्न विचारला तरी सुद्धा निवडणूक आयुक्तांनी गोलमाल उत्तर दिलं, हे लक्षात घ्या. म्हणजे नेमकं या एस I आरमुळे काय साधलं? जो राहुल गांधींचा किंवा तेजस्वी यादव यांचा आरोप होता की या एस I आरमधून जे मतदार वगळले जात आहेत हे प्रामुख्याने विरोधी पक्षांचे मतदार आहेत, यामध्ये आहेत सर्वसाधारण असेच मतदार वगळले जात आहेत. ही व्होट चोरी आहे. यामध्ये निवडणूक आयोग आणि भाजपचं संगनमत झालंय असा गंभीर आरोप राहुल गांधींनी केला होता. त्यांनी एक यात्राही काढली होती, तुम्हाला माहिती आहे, मतदार प्रबोधन यात्रा त्यांनी काढली होती बिहारमध्ये. तेरा दिवस ते चालत होते, ते आणि तेजस्वी यादव. या यात्रेला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. व्होट चोर गद्दी छोड ही घोषणा त्यावेळेला लोकप्रिय झालेली होती, जी घोषणा आजही नितीश कुमारांना त्रास देण्यासाठी वापरली जाते. हा सगळा तमाशा झाला, एवढं सगळं नाट झाल्यावर आता एस I R पूर्ण झालेलं आहे, म्हणजे निवडणूक आयोगाच्या दृष्टीने पूर्ण झालं आहे, कारण सुप्रीम कोर्टात अजूनही या केसचं हिअरिंग चालू आहे. तेव्हा ते हिअरिंग चालू असताना काही लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही निवडणूक आज निवडणूक आयोगाने निवडणूक जाहीर केलेली आहे. आता मुद्दा असा आहे, बिहारमधल्या या निवडणुकीत काय होईल? तुम्हाला आठवत असेल, पाच वर्षापूर्वी दोन हजार वीस साली बिहारमध्ये जी निवडणूक झाली होती ती अत्यंत चुरशीची झाली होती.
म्हणजे असं एका क्षणाला दिसत होतं की तेजस्वी यादव आणि राहुल गांधी यांची युती भारतीय जनता पक्ष नितीश कुमार यांच्या युतीवर मात करेल, पण ते शक्य. शेवटच्या क्षणाला एम आय एमने आडवा पाय घातला तेजस्वी यादव आणि राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये. मुस्लिम बहुल मतदारसंघामध्ये एम आय एम नाहीत, एकच जागा जिंकली, पण किमान पाच ते सहा जागा पाडण्याचं काम केलं हे लक्षात घ्या. दोन्ही ज्या आघाड्या होत्या म्हणजे एक एन डी ए आणि दुसरी महागठबंधन म्हणजे इंडिया आघाडी, या दोन्ही आघाड्यांमध्ये मतांचा फरक किती होता हे जर तुम्ही विचाराल तर फक्त सोळा हजाराचा फरक होता. संपूर्ण राज्यामध्ये भाजप आणि नितीश कुमार यांची युती एन डी ए सोळा हजार मतांनी आघाडीवर होती. जागांचा फरक अधिक होता, म्हणजे एन डी एकडे एकशे एकतीस जागा होत्या तर महागठबंधनकडे गठबंधनकडे म्हणजे आर जे डी आणि काँग्रेस युतीकडे एकशे अकरा जागा होत्या. वीस जागांचा फरक होता, पण निवडणूक अत्यंत चुरशीची झाली होती. या निवडणुकीत कोणाला किती जागा मिळाल्या होत्या हे मी तुम्हाला सांगतो. भारतीय जनता पक्षाला ऐंशी जागा मिळाल्या होत्या. त्यांचे जे मित्रपक्ष होते नितीश कुमार यांचा जे डी यू याला भाजपच्या जवळजवळ अर्ध्या म्हणजे पंचेचाळीस जागा मिळाल्या होत्या. आर जे डीला सत्याहत्तर जागा मिळाल्या होत्या. आर जे डीनी भाजपला टफ फाईट दिली होती आणि काँग्रेसला एकोणीस. याशिवाय आर जे डी आणि काँग्रेसच्या महागठबंधनमध्ये मध्ये कम्युनिस्टही सामील होते. सी पी I am एलला अकरा जागा मिळाल्या होत्या. C P I M L M एलचा जो वाढता प्रभाव आहे बिहारमध्ये, म्हणजे विधानसभा निवडणुकीतही तो दिसतो, त्यानंतरच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतही दिसला, तो त्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. सी पी एमला दोन जागा मिळाल्या, सी पी आयला दोन जागा मिळाल्या, म्हणजे अकरा आणि चार पंधरा या जागा अधिक अधिक आर जे डीच्या सत्याहत्तर आणि काँग्रेसच्या एकोणीस म्हणजे शहाण्णव अधिक पंधरा एकशे अकरा जागा झाल्या. हे लक्षात घ्या. त्यांच्या जागा एन डी एच्या होत्या एकशे एकतीस, वीस जागांचा फरक, पण मतांचा फरक फक्त सोळा हजाराचा होता. त्यामुळे प्रश्न हा विचारला जातोय यावेळी काय होईल. गेल्या वेळेला एन डी ए विरुद्ध महागठबंधन अशी सरळ सरळ उघड उघड लढाई होती, म्हणजे दुरंगी लढत होती असं तुम्ही म्हण तुम्हाला म्हणता येईल. यावेळेला ही लढत तिरंगी झालेली आहे. म्हणजे एका बाजूला एन डी ए आहेच, नितीश कुमार भाजपची युती आहे, दुसऱ्या बाजूला तेजस्वी यादव आणि राहुल गांधींची युती आहे. पण यावेळेला तिसरा एक कलाकार या सगळ्या निवडणुकीच्या रिंगणात आलेला आहे, तो म्हणजे प्रशांत किशोर यांचा जनसुराज्य पक्ष. जनसुराज्य पक्षाचा प्रभाव वाढतो आहे. गेले दोन तीन वर्ष प्रशांत किशोर यांनी बिहारमध्ये तळागाळाला जाऊन राजकीय प्रबोधनाचं काम केलेलं आहे. त्यांनी अनेक यात्रा काढलेल्या आहेत, ते गावागावात पोचलेले आहेत. लक्षात घ्या, प्रशांत किशोर अनेक ठिकाणी फिरून आलेले आहेत. म्हणजे दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये ते निवडणूक तज्ज्ञ होते किंवा तुम्ही असं म्हणू शकता की मार्केटिंग तज्ज्ञ होते निवडणुकीतले. त्यांनी मोदींसाठी काम केलं, मोदींना विजय मिळाला. त्यानंतर त्यांनी ममता बॅनर्जींसाठी काम केलं, त्यांनी अनेकांसाठी काम केलं. जो जो नीट पॅकेज देईल, घसघशीत पॅकेज देईल, त्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. त्यांनी तामिळनाडूमध्ये स्टालिनसाठी काम केलं, त्यांनी आंध्र प्रदेशामध्ये काम केलं चंद्राबाबू नायडूंच्या विरोधामध्ये. असं वेगवेगळ्या लोकांशी काम केल्यानंतर ते काँग्रेसकडे आले आणि त्यांना अशी इच्छा होती की काँग्रेसने त्यांना कोणती तरी महत्त्वाची जबाबदारी द्यावी. मला कार्यकारी अध्यक्ष करा काँग्रेसचा, असं त्यांनी राहुल गांधींना सांगितलं, अशी दिल्लीत चर्चा आहे. राहुल गांधींनी जे अजिबात मान्य केलं नाही, त्यामुळे त्यांची बोलणी फिसकटली. मग प्रशांत किशोर प्रशांत किशोर तुम्हाला माहिती आहे नितीश कुमार यांच्या पक्षातही होते. नितीश कुमारनी त्यांना आमदारकीही दिली होती, पण त्यानंतर ते बाहेर पडले. त्यांच्या महत्वाकांक्षा इतक्या वाढल्या की स्वतःचा पक्ष काढावा असा निर्णय त्यांनी घेतला आणि तो हा जनसुराज्य पक्ष आहे. जनसुराज्य पक्ष हा तिसरा खेळाडू आहे यावेळच्या निवडणुकीतला. म्हणजे दोन जुने खेळाडू आहे, एक नवा खेळाडू आहे. पण उत्सुकतेची गोष्ट अशी आहे की प्रशांत किशोर यांचा हा जो पक्ष आहे तो काय भूमिका बजावणार. आत्ता जे ताजे सर्वे आलेले आहेत, म्हणजे दोन ऑक्टोबरला सी वॉटरचं वोटरचा सर्वे आलाय, त्यामध्ये कोण मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला आवडेल किंवा कोण मुख्यमंत्री म्हणून लोकप्रिय आहे, यामध्ये दोन हजार वीस सारखंच तेजस्वी यादव आघाडीवर आहेत. तेजस्वी यादव यांना पस्तीस टक्के मतं मिळालेली आहेत, पण ती सुद्धा पाच टक्क्यांनी कमी झालेली आहेत, कारण तीन महिन्यापूर्वी त्यांची मतं चाळीस टक्के होती. त्यांच्या तुलनेमध्ये नितीश कुमार यांना फक्त सोळा टक्के मतं मिळालेली आहेत. नितीश कुमार यांची लोकप्रियता ऑल टाईम लो ज्याला म्हणतात खूपच खाली गेलेली आहेत, फक्त सोळा टक्के मतं आहेत. तेजस्वी यादव यांना पस्तीस टक्के, नितीश कुमार यांना सोळा टक्के. पण मध्ये घुसलेत प्रशांत किशोर, त्यांना यावेळेला तेवीस टक्के मतं मिळालेली आहेत. म्हणजे प्रशांत किशोर यांना दोन नंबरची लोकप्रियता या सर्वेतून दिसते, हे लक्षात घ्या.
प्रशांत किशोर विचारलं, तुमची काय अपेक्षा आहे, तर ते असं म्हणतात की आम्ही जनसुराज्याचं सरकार बनवणार आहोत. जनसुराज्याचं सरकार बनेल वगैरे यावर कुणाचाच विश्वास नाही, पत्रकारही विश्वास ठेवत नाही. पण जनसुराज्य कुणा सुद्धा महत्वाच्या ठरू शकतात हे लक्षात घ्या. आणि ते कुणाची मतं कापणार आहेत, म्हणजे ते भाजपची मतं खाणार आहेत की ते आरजेडीचे मतं खाणार आहेत? बहुसंख्य लोक आहेत. प्रशांत किशोर बिहारच्या मूळ मुद्द्यांविषयी बोलतात, बोलतात बेकारीविषयी बोलतात, पाणी टंचाईविषयी बोलतात, महिलांच्या परिस्थितीबद्दल बोलतात, त्यांची भाषणं प्रभावी होतात, त्यामुळे त्यांची लोकप्रियता वाढते. त्यांनी भाजपची मतं जर खाल्ली तर त्याचा थेट फायदा तेजस्वी यादव यांना होऊ शकतो. पण या निमित्ताने पाच वर्षानंतर आज दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस आज बिहारच्या रंग निवडणुकीमध्ये नवा रंग भरलेला आहे. प्रशांत किशोर उच्चवर्णीयांची मतं प्रामुख्याने खातील असं म्हटलं जातं, कारण बिहारमध्ये जातींची समीकरणं पक्की आहे. दलितांमधल्या जातीने कोणत्या पक्षाला मतं द्यावीत हे हेही पक्के आहेत. त्यामुळे एनडीएनी चिराग पासवानना बरोबर ठेवलेलं आहे, माजी मुख्यमंत्री आहेत दुसरे त्यांनाही बरोबर ठेवलेलं आहे. पण प्रशांत किशोर यांनी जर भाजपची मतं खाल्ली तर त्याचा थेट फायदा तेजस्वी यादवना होईल का, हा खरा प्रश्न आहे. मध्यंतरी प्रशांत किशोर यांनी पत्रकार परिषद घेऊन नितीश कुमार मंत्रिमंडळातल्या काही मंत्र्यांवर गंभीर आरोप केले. सम्राट चौधरी असतील, अशोक चौधरी असतील, यांच्यावर करोडो रुपयाची जमीन खरेदी केल्याचा त्यांनी आरोप केला. या आरोपांना खूप प्रसिद्धी मिळाली बिहारमध्ये आणि सतत चर्चेत राहिले प्रशांत किशोर. पण याचा फायदा मध्ये कन्व्हर्ट होईल का? नितीश कुमार यांच्या मंत्र्यांवर हल्ला केल्यामुळे त्याचा फायदा तेजस्वी यादव यांना होईल, हा चर्चेचा विषय. खरं तर तेजस्वी यादव यांच्या दृष्टीने प्रॉब्लेम असा आहे की तेजस्वी यादव आणि राहुल गांधी यांची आघाडी जी आहे, युती जी आहे, ती पक्की आहे. महागठबंधन अत्यंत पक्क आहे. मध्यंतरी त्यांनी वोट अधिकार यात्रा काढली, त्याला प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. राहुल गांधी आणि तेजस्वी यादव दोघं भाऊ भाऊ अशा भावनेने त्यांनी सगळ्या मतदारांना अप्रोच केलेला आहे, हे लक्षात ठेवा. मतदारांनी त्यांना मोठा प्रतिसाद दिलेला आहे. पण हा जो वोट चोरीचा मुद्दा आहे, जो